नमस्कार मित्रांनो, Swadhyay Academyच्या यूट्यूब चॅनलवर मी जयश्री आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करते. आपण गेल्या 5-6 लेक्चर्समध्ये बघितलेलं आहे की नेमकं स्टेट बोर्डचं नक्की महत्त्व काय. आपण बघतोय की बरेचसे प्रश्न जे आहेत ते आपल्याला स्टेट बोर्डमधनं जसेच्या तसे बघायला मिळत आहेत. मग हे स्टेट बोर्डमधनं बघायला मिळणारे जे प्रश्न आहे याच्यासाठी आपण एक नवीन बॅच घेऊन आलेलो आहोत, state board Foundation बॅच. ठीक आहे, माझ्याबद्दल मी आता थोडीशी माहिती तुम्हाला सांगते. माझं नाव जयश्री साळुंके, माझं MSc geology झालेलं आहे, masters in journalism and mass communication झालेलं आहे. MPSC राज्यसेवा मेन्स मी 2018ची दिलेली आहे. त्याच्यानंतर MPSC combine जे आहेत, MPSC combine mains मी 2018 आणि 19ची दिली आहे. प्लस मी UGC net qualified आहे 2021 आणि 22 दोन्ही वर्षांमध्ये. आणि गेल्या 4 वर्षांपासून मी साधारण MPSC UPSCच्या विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करते आहे. ठीक आहे, आता नेमकं स्टेट बोर्ड का करायचंय? मी तुम्हाला म्हणाले की आपल्याला स्टेट बोर्ड करायचंय, पण का करायचंय? मी तुम्हाला पहिला जे लेक्चर होतं आपलं, त्या पहिल्या लेक्चरमध्ये सुद्धा सांगितलं होतं. ज्यांनी ते पहिलं लेक्चर बघितलं नसेल त्यांनी एकदा ते जाऊन बघा. साधारण 20 ते 25 जे प्रश्न आहेत ते प्रश्न आपल्याला सरळ सरळ स्टेट बोर्डमधनं येत असतात. स्टेट बोर्डची जी पुस्तकं आहेत 5वीपासून 10वी पर्यंतची, 11वी 12वी पर्यंतची, त्या पुस्तकांमधनं हे प्रश्न येत असतात. ठीक आहे, तर मग याच्यावर ज्या वेळेला आपण ते पुस्तकं वाचायला घेतो त्यावेळेला आपल्याला खूप जास्तीचा वेळ द्यावा लागतो. अगदी काही काही लोकांचं वर्ष निघून जातं. मग वर्षभर जर समजा आपण फक्त स्टेट बोर्डच वाचत राहिलो तर मग जे काही स्टँडर्ड बुक्स आहेत ते स्टँडर्ड बुक्स आपण केव्हा वाचणार? किंवा बऱ्याचदा असं होतं की नेमकं त्या स्टेट बोर्डच्या पुस्तकांमधनं काय वाचायचं काय नाही वाचायचं हे आपल्याला लक्षात येत नाही. म्हणून ही बॅच आम्ही घेऊन आलेलो आहोत. आता स्टेट बोर्डमधनं डायरेक्टली प्रश्न विचारले जातात. मी म्हणाले तुम्हाला की साधारण 20 ते 25 प्रश्न स्टेट बोर्डमधनं दरवर्षी विचारले जातात. आणि याचं मी तुम्हाला अगदी सरळसोट उदाहरण सुद्धा दिलेलं आहे. गेले 5-6 जे काही आपले युट्यूबचे लेक्चर्स झालेले आहेत त्या लेक्चर्समध्ये मी तुम्हाला फक्त आणि फक्त विज्ञानाचे प्रश्न दाखवतेय. ठीक आहे, आपल्याला इतिहासाचे आणि भूगोलाचे प्रश्न सुद्धा घ्यायचे आहेत, पण जर आपण विचार केला फक्त विज्ञानाचे सुद्धा आपल्याला एका एका वर्षाला 8 ते 9 प्रश्न येत आहेत. एका एका वर्षाला स्टेट बोर्डमधनं विज्ञानाचे 8 ते 9 प्रश्न सोडवणं म्हणजे खूप मोठी गोष्ट आहे. तर मित्रांनो, हे 20 ते 25 प्रश्न जे आहेत, आता मी तुम्हाला मागे पण सांगितलं होतं की बऱ्याचदा काय होतं, 2 मार्कांसाठी रिझल्ट राहिला, 4 मार्कांसाठी रिझल्ट राहिला, अशा वेळेला जर समजा तुम्हाला हे 20 प्रश्नांचे 40 मार्क किंवा 25 प्रश्नांचे 50 मार्क जर मिळाले तर तुम्ही टॉपर येऊ शकताय त्या एक्झाममध्ये. त्या कुठले म्हणजे मग मी असं नाही म्हणत आहे की फक्त MPSC ची सिव्हिल सर्व्हिसेसच नाही, तुम्ही Combine घ्या किंवा तुम्ही कुठलीही बेसिक एक्झाम घ्या, कॉम्पिटेटिव्ह एक्झाम घ्या, त्याच्यामध्ये जे इतके 25 ते 30 प्रश्न जे येत आहेत, 20-25 प्रश्न येत आहेत, या प्रश्नांचे उत्तर जर तुम्हाला सोडवता आले तर तुमच्याकडनं फक्त रिझल्टच येणार नाहीये, तर तुम्ही टॉपर्समध्ये सुद्धा येऊ शकतायत. ज्या वेळेला बरेचसे विद्यार्थी काय करतात, आता गेल्या 4-5 वर्षांपासून मी शिकवते, बऱ्याचशा विद्यार्थ्यांसोबत मी बोलते, त्या विद्यार्थ्यांचं एकंदरीत एक रिझल्ट न येण्याचं जे मेन कारण आहे ते कारणच असं आहे की अभ्यासाची ज्या वेळेला सुरुवात करतायत त्या अभ्यासाच्या सुरुवातीचा जो काही फ्लो आहे त्या फ्लोनुसार जात नाहीये. डायरेक्टली अभ्यासाला सुरुवात केली की स्टँडर्ड बुक वाचायला घेऊन घेतात, मग स्टँडर्ड बुक वाचायला घेतलं की बेसिक कळत नाही, बेसिक पक्क नसतं, मग बेसिकच पक्क नाही तर रिझल्ट कुठून येणार आहे? ठीक आहे, कारण आपण स्टँडर्ड बुक जरी वाचायला घेतले, आपल्याला बेसिक जर माहीत नसेल तर स्टँडर्ड बुकचा अर्थ लागत नाही. प्लस त्या बेसिकमधनंही आपल्याला 20-25 प्रश्न येत आहेत, मग त्या प्रश्नांची उत्तर आपल्याला बऱ्याचदा जमत नाहीत. एकंदरीत काय होतो, सगळाच घोळ होतो आणि रिझल्ट हातातनं निघून जातो. ठीक आहे, त्याच्यानंतर जर आपण बघितलं, आयोगाच्या प्रश्नांचा हा डायरेक्ट सोर्स असतो. स्टेट बोर्डची जी काही पुस्तकं आहेत या स्टेट बोर्डच्या पुस्तकांमधनं आपल्याला डायरेक्टली प्रश्न येतात. आणि दुसरं असं, मी तुम्हाला पहिल्या लेक्चरला सुद्धा सांगितलेलं होतं, जर तुम्हाला आठवत नसेल किंवा तुम्ही तो लेक्चर बघितलेला नसेल तर पुन्हा एकदा बघा, मी मुद्दाम परत परत सांगतेय. जर समजा एखाद्या प्रश्नाचं जर उत्तर स्टेट बोर्डमध्ये वेगळं असेल आणि स्टँडर्ड बुकमध्ये वेगळं असेल, फॉर एक्झाम्पल आपण घेऊयात की एक कुठलाही एक प्रश्न आहे, त्या प्रश्नाचं स्टेट बोर्डमध्ये उत्तर दिलेलं आहे ABC असं आणि स्टँडर्ड बुकमध्ये उत्तर दिलेलं आहे XYZ असं. ठीक आहे, हे स्टँडर्ड बुकचं उत्तर आहे आणि हे तुमचं स्टेट बोर्डचं उत्तर आहे. ठीक आहे, अशा वेळेला MPSC काय करते, हे जे उत्तर आहे ह्या उत्तराला बरोबर म्हणते. ठीक आहे, हे मी तुम्हाला पहिल्या लेक्चरला पण सांगितलं होतं, मी पुन्हा एकदा सांगते. आणि त्याच्यामुळे आपल्याला state board वाचणं हे प्रचंड प्रचंड महत्वाचं असतं. मग आता हे वाचत असताना, state board वाचत असताना आपल्याला state board पण वाचायचे, आपल्याला state board वाचायचे आहेत, स्टँडर्ड वाचायचे आहेत, त्याच्यानंतर अवांतर आपलं वाचन करायचं आहे. ठीक आहे, अवांतर वाचायचं आहे, त्याच्यानंतर आपल्याला करंट वाचायचं आहे. एवढं सगळं वाचन आपल्याला साधारण 1, 1.5, 2 वर्षामध्ये करायचं आहे. मग एवढं सगळं वाचायला आपल्याला वेळ पण लागतो, कारण स्टँडर्ड पुस्तकं जी आहे ती स्टँडर्ड पुस्तकं वाचायला खूप जास्त वेळ लागतो. ठोकळेच्या ठोकळे असतात, आपण ठोकळे म्हणतो त्यांना सरळ सरळ. तर हे जे ठोकळे आहेत हे वाचायला लागणारा जो वेळ आहे तो वेळ आपल्याला जास्तीत जास्त मिळावा आणि स्टेट बोर्डसाठी दिला जाणारा वेळ थोडा कमीत कमी केला जावा म्हणून देखील आपण ही बॅच घेऊन आलेलो आहोत. ठीक आहे.
आता या बॅचबद्दल जर थोडीशी माहिती घ्यायची म्हटली तर आपण एकंदरीत 18 पुस्तकं जे आहेत त्यांचा याच्यामध्ये समावेश केलेला आहे. विज्ञानाची पुस्तकं आहेत, भूगोल, इतिहास आणि नागरिकशास्त्राची पुस्तकं आहेत. आता विज्ञान ज्या वेळेला आपण अभ्यास करतो, आपण काय करतो, 5वीचं विज्ञान घेतो पूर्ण वाचून काढतो, 6वीचं विज्ञान घेतो पूर्ण वाचून काढतो, 7वीचं विज्ञान घेतो पूर्ण वाचतो. पण आपल्या बॅचमध्ये आपण एक थोडंसं चेंज केलाय. आपण काय केलंय की टॉपिक वाईज आपण हे सगळे जे काही प्रश्न आहेत विज्ञानाचे ते सगळे वेगळे वेगळे केलेले आहेत. विज्ञानाचे सगळे चॅप्टर्स आपण टॉपिक वाईज वेगळे वेगळे केलेत. मग आता तुम्ही विचार करत असाल की टॉपिक वाईज म्हणजे नेमकं कसं, तर आपण विज्ञानाचेच वेगळे 5 ते 6 पार्ट केलेले आहेत. एका पार्टमध्ये आपण बायो, दुसऱ्यामध्ये केम, त्याच्यानंतर फिजिक्स, त्याच्यानंतर एन्व्हायरमेंट, त्याच्यानंतर मटेरियल सायन्स, मटेरियल सायन्स म्हणजे आपलं पदार्थ विज्ञान, मटेरियल सायन्स, त्याच्यानंतर आपलं स्पेस. हे असे 6 पार्ट आपण केलेले आहे फक्त विज्ञानाच्या पुस्तकांचे. मग त्याच्यामध्ये आपण बायोचं ज्या वेळेला घेतलंय, बायोचं घेताना जर समजा आपला एक स्पेसिफिक टॉपिक असेल, जसं आपण म्हणूयात सेल हा टॉपिक घेतला, ठीक आहे, सेल किंवा मराठीमध्ये आपण त्याला काय म्हणतो, पेशी म्हणतो, ठीक आहे. हा पेशी ज्या वेळेला आपण शिकवायला घेतो, तो पेशी शिकवताना 6वीच्या पुस्तकात पण पेशी आहे, 7वीच्या पुस्तकात पण पेशी आहे, 8वीच्या पुस्तकात पण आहे, 9वीमध्ये पण आहे आणि 10वीमध्ये पण आहे, ठीक आहे. मग अशा वेळेला विद्यार्थी काय करतात, 6वीचं पुस्तक वाचत असताना मग 6वीच्या पेशी, 6वीमध्ये असलेलं फिजिक्स, केमिस्ट्री सगळं एकत्र वाचतात. आपण तो पद्धत अवलंबलेली नाहीये. आपण काय केलंय की ह्या ज्या पेशी आहेत या पेशी आपण एकाच चॅप्टरमध्ये एका पाठोपाठ एक, एका पाठोपाठ एक अशा घेतलेल्या आहेत, ठीक आहे. त्याच्यामुळे काय होतं, एकच चॅप्टर पूर्ण धागा आपण अगदी व्यवस्थित सोडवून घेतो, ठीक आहे. म्हणजे काय होणार आहे की गुंतागुंत जी आहे ती गुंतागुंत बिलकुल होणार नाहीये. विषय जो आहे तो विषय अगदी व्यवस्थित तुम्हाला समजणार आहे. आणि पेशींबद्दलच नाही, म्हणजे बायोचच नाही, आपण फिजिक्स आणि केमिस्ट्री यांचं सुद्धा तशाच पद्धतीने गेलेलो आहोत, ठीक आहे. मग फिजिक्समध्ये ध्वनी चॅप्टर झाला किंवा लाईट झाला किंवा चुंबक झाला, हे सगळे चॅप्टर्स आपण असे एका एका वर्गाचे न घेता आपण सगळ्या वर्गांचे असे व्यवस्थित एकत्र Combine केलेले आहेत आणि ते Combine करून आपण घेतलेले आहेत, जेणेकरून काय होतं की एका चॅप्टरची लिंक लागली की ती लिंक आपल्याला पूर्ण मध्येच तुटत नाही, ठीक आहे, पूर्ण होईपर्यंत ती तुटत नाही. आणि मग असे आपण विज्ञान, भूगोल, इतिहास असे 3 मेन विषय घेतलेले आहेत आणि इतिहासाच्याच पुस्तकांमध्ये असलेलं नागरिकशास्त्र हे सुद्धा आपण घेतलेलं आहे. ॲज I said so की विज्ञानाचं लेक्चर टॉपिक वाईज आहे. पण मग आता इतिहास, भूगोल आणि नागरिकशास्त्राचं काय, तर इतिहासाचं तर आपल्याला ऑलरेडी स्टँडर्ड वाईज जसं आपण जातो, इयत्ता 5वीला आपल्याला एन्शंट हिस्ट्री आहे, त्याच्यानंतर 6वी 7वीला 8वीला आपल्याला मिडिवल आहे, नंतर मॉडर्न आहे. अशा पद्धतीने ऑलरेडी इतिहासामध्येच स्टेट बोर्डने आपल्याला कॅटेगरायझेशन करून दिलेलं आहे, तर ते आपण त्या पद्धतीने जातो. भूगोलामध्ये सुद्धा तसं कॅटेगरायझेशन ऑलरेडी स्टेट बोर्डने दिलेलं आहे, त्याच्यामुळे तिथे सुद्धा आपल्याला वेगळं कॅटेगरायझेशन करायची गरज पडलेली नाहीये.
त्याच्यानंतर आपल्या या बॅचमध्ये जेव्हा जेव्हा लेक्चरमध्ये कुठलाही PYQ आलेला आहे किंवा कुठलाही संभाव्य प्रश्न आलेला आहे की हा प्रश्न येऊ शकतोय, या प्रश्नावर या वर्षी किंवा पुढच्या वर्षी किंवा त्याच्या पुढच्या वर्षी कधीतरी आयोग कुठल्याही एखाद्या प्रश्नामध्ये किंवा कुठल्याही एखाद्या एक्झाममध्ये यावर प्रश्न विचारू शकतोय, ते सगळेच्या सगळे संभाव्य प्रश्न आपण ड्युरिंग लेक्चर्स घेतलेले आहेत. ठीक आहे. सर्व ज्या काही बेसिक संकल्पना आहेत, बेसिक ज्या काही कॉन्सेप्ट आहेत, मूलभूत संकल्पना ज्या आहेत, त्या मूलभूत संकल्पना तुम्हाला सर्वांना इझिली समजतील अशा भाषेमध्ये घेतलेल्या आहेत, मराठीमध्ये घेतलेल्या आहेत, कुठलंही इंग्लिशमध्ये आपण घेतलेलं नाहीये. महत्वाच्या सगळ्या फॅक्ट्स घेतलेल्या आहेत, सगळे चार्ट्स घेतलेले आहेत, सगळे बॉक्सेस घेतलेले आहेत, जे काही आपल्याला स्टेट बोर्डमध्ये महत्वाचं आहे ते सगळंच्या सगळं घेतलेलं आहे. अपार्ट फ्रॉम that जे काही आपल्याला स्टेट बोर्डमध्ये प्रश्न सोडवण्याच्या हिशोबाने दिलेले असतात की जसं एखादी संस्था असेल किंवा त्या संस्थेचं काम जर त्यांनी विचारलेलं असेल किंवा वेगळे वेगळे काही प्लांट्स असतील, प्लांट्स म्हणजे न्यूक्लिअर पॉवर प्लांट सारखं प्लांट म्हणूयात आपण, तर त्यांच्याबद्दलची माहिती असेल तर ते सुद्धा तिथे सोडवण्याचा प्रयत्न केलेला आहे. किंवा तुम्हाला त्याचे सोर्सेस सांगितलेले आहेत की इथे इथे जा, इथे तुम्हाला त्याबद्दलची सगळी माहिती मिळेल. अशा पद्धतीने आपण ते सगळं लेक्चर घेतलेलं आहे आणि बेसिक पासून ॲडव्हान्स लेवल पर्यंत आपण गेलेलो आहोत. जसं मी तुम्हाला सांगितलं की आता ज्या वेळेला आपल्याला पेशी घ्यायचंय त्यावेळेला पेशीच सहावीचं पेशी कसं असणार आहे, अगदी बेसिक लेवलला असणार आहे. मग त्याच्यामध्ये पेशी म्हणजे काय, पेशींचे टाइप्स काय काय आहेत, अशा पद्धतीने. आणि दहावीचं जे असणार आहे मग त्याच्यामध्ये अगदी डिटेल्डमध्ये पेशी जी आहे ती पेशी एक्सप्लेन केलेली आहे. मग त्या पेशीचं विभाजन कसं होतं, काय होतं वगैरे ॲडव्हान्स लेवलला ते गेलेलं आहे. तर अशा पद्धतीने आपण सगळेचे सगळे विषय घेतलेले, बेसिक पासनं ॲडव्हान्स लेवलपर्यंत आपण जात आहोत सर्व विषयांसाठी. या सर्व पुस्तकांचा आपण आपल्या लेक्चरमध्ये समावेश केलेला आहे, आपल्या बॅचमध्ये समावेश केलेला आहे. इयत्ता सहावीपासनं इयत्ता दहावीपर्यंतचं विज्ञान आपण घेतलेलं आहे. इयत्ता पाचवीपासनं इयत्ता दहावीपर्यंतचं आपलं इतिहास आणि राज्यशास्त्र आपण घेतलेलं आहे. इयत्ता सहावीपासनं इयत्ता दहावीपर्यंतचं भूगोल आपण घेतलेलं आहे पूर्ण. आणि इयत्ता पाचवीचं जे भूगोल आहे त्यातनं फक्त जे महत्वाचं महत्वाचं कंटेंट आहे तेवढंच फक्त आपण घेतलेलं आहे. बाकीचं जे कंटेंट आहे ते आपण इयत्ता पाचवीचं घेतलेलं नाहीये, कारण की इयत्ता पाचवीचं भूगोल हे अतिशय बेसिक लेव्हलला आहे. त्याच्यावरचे प्रश्न तुम्ही बऱ्यापैकी कॉमन सेन्सने सुद्धा सोडवू शकता. तसंच इयत्ता सहावीचं विज्ञान जे, इयत्ता पाचवीचं विज्ञान जे आहे ते सुद्धा आपल्याला काही गरजेचं नाहीये, त्यामुळे ते देखील आपण घेतलेलं नाहीये. आता ह्या बॅचचं सगळ्यात महत्त्वाचे वैशिष्ट्य काय, तर ही सहा जी आहेत ना ही सर्व आपल्या बॅचची अगदी महत्त्वाची वैशिष्ट्य आहेत. बॅच तुम्ही 8 महिन्यांपर्यंत बघू शकता.
8 महिन्यांमध्ये तुम्ही कितीही वेळा ती बॅच बघा, तुम्हाला वॉच टाइम अनलिमिटेड आहे. तुम्हाला कोणीही म्हणणार नाही की अरे बाबा तू इतक्या वेळा बघितलं तरी तुला समजलं नाही. तुम्हाला एखादा टॉपिक नाही समजला, तुम्ही अगदी 10 वेळा सुद्धा तो टॉपिक बघू शकताय, त्याच्यावर लिमिट नाहीये. ठीक आहे. त्या 8 महिन्यांमध्ये तुम्ही कितीही वेळा बॅच बघा, काहीही फरक पडणार नाहीये. 80+ तासांचे एकंदरीत व्हिडिओ लेक्चर्स आहेत. आता 80 तासांचं जर आपण एकंदरीत कंटेंट पकडला, आपण फक्त 80च पकडूयात, 80+ पण नाही पकडूयात, ठीक आहे. 80 तासांचं जरी आपण कंटेंट पकडलं, तुम्ही जर रोज 2 तास जरी अभ्यास केला, रोजचे 2 तास अभ्यास केले तर तुमचं 40 दिवसांमध्ये पूर्ण स्टेट बोर्ड कंप्लीट होऊन जातं. ठीक आहे. आणि एवढं केल्यानंतर तुम्हाला बाकी काही करत बसायची, वेगळं काही परत अजून ते वाचायची गरज नाहीये. स्टेट बोर्डचे तुम्हाला याच्यावरच पुस्तकं सुद्धा दिसणार आहेत, त्याच्यामुळे वेगळं अजून तुम्हाला स्टेट बोर्ड विकत घ्यायची गरज नाहीये. स्टेट बोर्डचे कुठलेही पुस्तकं तुम्हाला विकत घ्यायची गरज नाहीये. काहीही PDF दुसरे कुठलेही वेगळे डाउनलोड करायची गरज नाहीये. जर तुम्हाला वाटलंच की आपल्याला याचं PDF हवंय तर आपण PDF सुद्धा ॲपमध्ये ठेवलेला आहे, तर तिथनं तुम्ही PDF download करू शकताय. पण तिथे तुम्हाला विकत घ्यायची गरज नाहीये. ते सगळं मटेरियल जे आहे, PDF material जे ते फ्रीमध्येच तुम्हाला मिळणार आहे. टाईम आणि प्लेस फ्लेक्झिबिलिटी, तुम्हाला जेव्हा वेळ मिळेल, तुम्हाला रात्री 12 वाजेला वेळ मिळाला, तुम्ही 12 वाजेला बघा, काही हरकत नाहीये. तुम्हाला दुपारी 2 वाजेला वेळ मिळाला तेव्हा बघा, तुम्ही कुठेतरी ट्रॅव्हलिंग करताय त्यावेळेला डाउनलोड करा, ऑफलाईन डाउनलोड करा व्हिडिओ आणि मग बघा, काहीही हरकत नाहीये. ठीक आहे. आणि 5वी ते 10वीच्या जवळपास सर्व पुस्तकांचा जे काही आता जे आपल्याला महत्वाचे आहेत अशा सर्व पुस्तकांचा आपण समावेश केलेला आहे. ठीक आहे. आता या बॅचची जी काही फीज आहे, ही बॅच आहे आपली 3999 रुपयाची, पण आपण swadhyay academy ते बॅच तुमच्यासाठी घेऊन येते 50% डिस्काउंटमध्ये 1999 रुपयामध्ये फक्त. आणि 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 अजून एक छोटंसं सरप्राईज तुमच्या सर्वांसाठी ठेवलेलं आहे आपण. ते सरप्राईज असं आहे की जर तुम्ही 21 जून 2024 पर्यंत बॅच घेतली किंवा पहिले जे काही 100 विद्यार्थी आहेत, पहिले 100 विद्यार्थी जे बॅच घेणार आहेत त्यांनी फर्स्ट हा कुपन कोड जर वापरला तर त्यांना ती बॅच फक्त 999 रुपयाला मिळणार आहे. पहिल्या 100 विद्यार्थ्यांना किंवा 21 जून 2024 पर्यंत जे काही विद्यार्थी बॅच घेतील त्यांना 999 रुपयामध्ये ही पूर्णच्या पूर्ण बॅच मिळणार आहे. त्याच्यामुळे लवकरात लवकर बॅच घ्या, म्हणजे तुमचा फायदा होईल. जास्तीत जास्त लोकांपर्यंत ही माहिती पोहोचवा, म्हणजे तुमच्या मित्रमंडळींचा देखील फायदा होईल. एकदा एवढं जरी केलं तुम्ही तरी तुम्हाला नंतर पुन्हा स्टेट बोर्ड वाचायची गरज पडणार नाहीये. मी तुम्हाला पुन्हा पुन्हा एकदा सांगतेय का वाचायची गरज पडणार नाहीये, कारण आपण सर्वच्या सर्व कॉन्सेप्ट अगदी व्यवस्थित क्लिअर केलेले आहेत. आणि जर एवढं तुम्ही केलं तर तुमची यशाची हमी जी आहे ती पक्की आहे, रिझल्ट गॅरंटीड येणार आहे. जर तुम्ही व्यवस्थित अभ्यास केला, एवढा जरी व्यवस्थित अभ्यास केला तरी सुद्धा रिझल्ट येणार आहे. स्टँडर्ड बुक्स आपल्याला वाचायचेच आहेत, स्टँडर्ड बुक वाचायचे नाहीये असं मी म्हणत नाहीये, पण हे सोडून डायरेक्टली स्टँडर्ड बुककडे जर आपण पळालो तर मात्र रिझल्ट कुठेतरी गणणार आहे. ठीक आहे.
आता ॲप कसं डाउनलोड करायचं किंवा ह्या ॲपबद्दलची जी माहिती, तुम्ही प्ले स्टोअरवर गेला की swadhyay academy तुम्ही टाकायचं आहे. swadhyay academy अशा पद्धतीचा लोगो आपल्याला दिसेल, पूर्ण मराठीमध्येच लोगो आहे, पण इथे नाव आपल्याला इंग्लिशमध्ये टाकावं लागतं. ठीक आहे, SWADHYAY academy, Swadhyay academy असं तुम्ही जर टाकलं तर हा लोगो येईल. इथे तुम्हाला इन्स्टॉल करावा लागेल. इन्स्टॉल केलं की तुमचा ॲप ओपन होणार आहे. ॲप ओपन केल्यानंतर की तुम्हाला अशा पद्धतीने सगळं दिसेल. याच्यावर ऑल कोर्सेस जे आहेत, ऑल कोर्सेस, या ऑल कोर्सेसमध्ये तुम्ही क्लिक केलं की तुम्हाला आपला स्टेट बोर्डचा कोर्स इथे दिसणार आहे आणि तो कोर्सवर तुम्ही क्लिक केला की तुम्हाला कोर्स जॉईन करता येईल. तसंच आपलं हे जे लेक्चर आहे या लेक्चरच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा सर्व माहिती दिलेली आहे, लिंक्स दिलेल्या आहेत. त्या लिंक्सवर जरी तुम्ही क्लिक केलं तरी सुद्धा तुम्हाला डायरेक्टली ॲपवर जाता येईल आणि ॲपवर जाऊन तुम्ही कोर्सकडे वळू शकताय. याच्याबद्दल अजून तुम्हाला काही माहिती हवी असेल, जर कोर्सबद्दल काही माहिती हवी असेल, स्टेट बोर्डच्या पुस्तकांबद्दल काही माहिती हवी असेल तर तुम्ही या क्रमांकावर संपर्क करा किंवा या टेलिग्राम चॅनलला जॉईन करा. टेलिग्राम चॅनलवर आपले वेगळे वेगळे अपडेट्स रेग्युलरली येत असतात, जेणेकरून तुम्हाला नवीन ज्या काही घडामोडी घडतायत त्या सगळ्याच्या सगळ्या वेळेवर कळतील. Thank you.